रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे, अमर रहे. महाराष्ट्राच्या विकासाचा कामाचा माणूस आणि
कामाचा माणूस दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या स्मरणार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे मुंबई सामाजिक न्याय विभागाकडून घाटकोपरमध्ये सर्वपक्षीय श्रद्धांजली सभेचे आयोजन करण्यात आले होते. मुंबई प्रदेश अध्यक्ष श्री बापू धुमाळे यांच्या नेतृत्वात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या शोकसभेला सर्वपक्षीय यातील कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काही चालणार नाहीये आणि आपल्या इथलं मुख्यमंत्री कार्यालय सुद्धा पंतप्रधान कार्यालयातून चालतं. तर खूप वाईट गोष्ट आहे की महाराष्ट्राचं काय होईल. तर पुन्हा एकदा दादांना मी श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. जय हिंद.
प्रथमतः धुमाळ यांचे मी आभार मानतो की त्यांना दादाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि थोडं आमच्या मनातलं जे ओझं होतं, दुःख होतं, ते थोडं कमी असं समजतो. परंतु महाराष्ट्रामधून दादासारखा माणूस जाणं म्हणजे या महाराष्ट्राचं दुर्दैव असं मी मानतो. कारण की अजितदादा हा केवळ नेता नव्हता, तर हा कर्म करणारा म्हणतो ना का, कर्मामध्ये राम असतो, अशा पद्धतीने या देशाचं जे काम करत होता, या लोकांचं काम जे करत होता, काम म्हणजे त्यांच्यासाठी सर्वस्व असायचं. आणि दादा गेल्यानंतर नक्कीच महाराष्ट्राला शोककळा लागलेल्या आहेत. असं म्हणतो ना आपण की हजार मेले चालेल पण हजाराचा पोशिंदा जाऊ नये. अजितदादा गेल्यामुळे पूर्ण महाराष्ट्राला जे दुःख झालेलं आहे, जी शोककळा आलेली आहे, प्रत्येक माणूस आता घाबरून राहायला लागला आहे की आम्ही जगायचं कसं. सत्तेतलाही माणूस घाबरतोय, रोडवर चालणारा माणूस.
आज बापू धुमाले जी ने अपने सर्वपक्षीय लोगों को बुला के यहाँ पे दादा के श्रद्धांजलि का जो शोक सभा रखे थे, उसमें लोगों ने सब अपनी जो एक्सपीरियंस थे वो सब बताए और वाकई में जो दादा की कमी होगी उसको भरना बहुत मुश्किल है. ऐसा मुझे ही नहीं, यहाँ के जितने भी लोग थे वो सबको ऐसा लग रहा है कि दादा के जाने से बहुत बड़ी एक पोकली निर्माण हो गई है, वो जो भरना नामुमकिन है.
आज माता रमाबाई आंबेडकर नगरामध्ये बापू धुमाळे साहेब यांनी अजितदादांना या ठिकाणी श्रद्धांजलीपर कार्यक्रम आयोजन केला होता. या कार्यक्रमाला आमचे सहकारी मित्र सोहेल सुभेदार साहेब आणि सर्व पक्षातली लोकं या ठिकाणी उपस्थित होती.
आज अजितदादांना भावपूर्ण श्रद्धांजली या ठिकाणी देताना आमच्या भावना अनावर झाल्या होत्या. अजितदादा आमच्यातनं गेलेत, महाराष्ट्र राज्याचा नेता गमावला, हे महाराष्ट्रावरती आलेलं प्रचंड मोठं दुःख आहे आणि आम्हाला अजूनही विश्वास बसत नाही आहे की अजितदादा आमच्यातनं गेलेले आहेत आणि अजितदादांना श्रद्धांजली वाहतोय हेच दुर्दैव आम्हाला ह्या जन्मामध्ये पाहायला मिळतं आहे. कारण एवढा मोठा ताकदीचा नेता, कामाचा नेता, सर्वसामान्यांचा नेता आणि लोकनेता म्हणून ज्यांना उपाधी मिळालेली आहे असे आमचे अजितदादा आमच्यामध्ये नाही आहेत. ह्या भावना खूप आम्हाला न सांगण्यासारख्या आहेत. त्याच्यामुळे मी अजितदादांना श्रद्धांजली नाही वाहणार, पण मी देवाकडे एकच साकडं मागेन की जन्मोजन्मी.
आज म्हणजे अजितदादांना श्रद्धांजली वाहणार हाच दिवस माझ्यासाठी खूप वाईट आहे. कारण अजितदादांच्या शोकसभेला माझ्यासारख्या छोटा मोठा कार्यकर्ता म्हणजे की आज माझे जवळचे सहकारी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष गटाचे मुंबई कार्याध्यक्ष सोहेलभाई सुभेदार, बापूसाहेब धुमाळे आणि सर्व मान्यवर जिल्हाध्यक्ष वगैरे आहेत. दादांविषयी आता जे लोकांनी महाराष्ट्रामध्ये जे श्रद्धांजली सभा वाहतात किंवा दादांच्या कार्याचा जो लेखा जावा घेतात त्यामध्ये दादांचं कार्य सर्वसामान्यांना कळलं जातं. आता काहीच वक्त्यांनी सांगितलं की दादांचा आमचा योग नाही आला, पण ज्यावेळेस दादांचा आज 10 दिवसापूर्वी जो ॲक्सिडेंट झाला, त्या ॲक्सिडेंटनंतर अपघाती मृत्यू त्यांचा झाला. त्यानंतर ज्या ज्या कार्यकर्त्यांनी दादांविषयी म्हणजे काय त्यांना माहितीच नव्हती, त्यांना ज्यावेळेस दादा कळाले, ते महाराष्ट्राचे दादा होते, महाराष्ट्राचे दादा, त्यांच्यासारखा नेता होणं किमान 40 वर्ष ते होणार नाही. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाव ना गाव, खेड ना खेड, सरपंच पाटील यांच्यापर्यंत नाव घेणारा एकमेव व्यक्ती पवार साहेबांनंतर कोण असेल ते फक्त अजितदादा होते. महाराष्ट्राच्या विकासात आज महाराष्ट्राचा विकास रखडला, आज पुणे जिल्ह्याचा विकास रखडला, आज बारामतीचा विकास रखडला. माझ्यासारखे असे हजारो कार्यकर्ते जे उद्ध्वस्त झाले, उद्ध्वस्त. कारण आम्ही असं काय आमच्याकडे पद नव्हतं, काय नव्हतं, परंतु आज बारामतीसारखं शहर हे त्यांना जागतिक पातळीवर न्यायचं होतं. बारामती शहर काय असतं आज तुम्ही कधी आला मुंबईसारख्या लोकांना माहीत नाही, पण बारामती एसटी स्टँड जर पाहिलं ते एक एअरपोर्ट आहे, एअरपोर्ट. बारामती एस स्टँडचं मॉडेल भारतात असं एअरपोर्ट कुठे नाही आहे, अहमदाबादला.
आदरणीय दादा आमच्या पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री होते आणि ते गेल्याच्या नंतर गेले 10-12 दिवस हा महाराष्ट्र हळहळतो अक्षरशः आणि महाराष्ट्रातल्या प्रत्येक पक्षातील लोक, पक्षातील कार्यकर्ते, नेते यांनी एक हळहळ व्यक्त केली आणि राष्ट्रवादी काँग्रेस परिवारातील एक सदस्य या नात्याने मी आणि मुंबई राष्ट्रवादी सामाजिक न्याय विभागाचा अध्यक्ष या नात्याने ती हळहळ व्यक्त करण्यासाठी एक श्रद्धांजली सभा आयोजित करणे हे माझं कर्तव्य समजून आज ही श्रद्धांजली सभा मी आयोजित केली.
या सभेसाठी सर्वपक्षीय म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे मुंबईचे कार्याध्यक्ष सोहेल सुभेदार जे असतील, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अविनाश कदम असतील, आमचे सहकारी बनगर असतील, माझे सामाजिक न्यायाचे सर्व पदाधिकारी असतील, काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष केतन शाह असतील, शिवसेना ठाकरे गटाचे नेते असो, शिवसेना शिंदे गटाचे नेते असो, शिवसेनेचे इथले स्थानिक नगरसेवक असो, ह्या सगळ्यांनी उपस्थित राहून दादाबद्दल आपलं मनोगत व्यक्त केलं, आपली श्रद्धांजली व्यक्त केली. मला फक्त सरतेशेवटी एवढंच बोलायचं आहे की महाराष्ट्राचा दादा गेला, यानंतर असा पुन्हा दादा होणे नाही, एवढंच मी ह्याच बोलू शकतो. यापुढे मी निशब्द आहे, कारण जे जे आमच्या वक्त्यांनी व्यक्त केलं आहे, परंतु मी त्या परिवारातला राष्ट्रवादी परिवारातला सदस्य म्हणून सांगतो की खरंच महाराष्ट्राने राजकारणातला दादा गमावला. भविष्य काळामध्ये कधी असं नेतृत्व उभं राहील, कारण असं नेतृत्व उभं राहताना जवळजवळ 30-30 40-40 वर्षे निघून जातात आणि त्यानंतर असं एखादं नेतृत्व जन्माला येतं आणि ते फुलतं आणि ते नेतृत्व आपल्यातून असं अचानक उभं राहणं, निघून जाणं हे आपल्यासाठी आणि पूर्ण महाराष्ट्रासाठी एक दुर्दैव आहे. आणि त्यामुळे मी एकच सांगेन पुन्हा एकदा की महाराष्ट्राच्या राजकारणाला दादा गेला आणि कामाचा माणूस, महाराष्ट्राच्या सर्वसामान्य जनतेचा कामाचा माणूस हा कायमचा आपल्यातून निघून गेला. त्यामुळे मी माझ्या धुमाळे कुटुंबाच्या वतीने, मुंबई सामाजिक न्याय विभाग राष्ट्रवादी काँग्रेस यांच्या वतीने दादांच्या
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार यांचं काही दिवसापूर्वी निधन झालं. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शोककळा पसरली. दादा सर्वांना माहीत होतं, चांद्यापासून बांद्यापासून देशाचा पंतप्रधान असो, या गावाखेड्यातला ग्रामसेवक असो, सरपंच असो, सर्व दादांना ओळखायचे आणि दादांचा धाक होता त्यांच्यावर. या देशाचा पंतप्रधान सुद्धा दादाची नोंद घ्यायचा, भाषणामध्ये विरोध का असेना पण दादाचं नाव घ्यायचा. मग या देशाच्या पंतप्रधानासुद्धा दादाची आवड होती. सामान्य माणूस, खेड्यापाड्यातला माणूस दादा त्याचं नाव घेऊन बोलवायचे. एक वर्षापूर्वी या आमच्या रमाबाई आंबेडकर नगरामध्ये अजितदादा पवार आले होते आणि अजितदादा पवार, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री फडणवीस आणि एकनाथ शिंदे आले होते. दादांच्या हस्ते या कामराजनगरचा नारळ फुटला आणि दादांनी सांगितलं, या रमाबाई कामराजनगरमध्ये 16,575 घरांचं स्वप्न, जे गोरगरीब या ठिकाणी राहतात ते बिल्डिंगमध्ये गेले पाहिजे, यासाठी दादांनी देखील या ठिकाणी येऊन नारळ फोडलेला होता. आणि दादांचं स्वप्नच होतं आहे, या देशातला गोरगरीब दलित मुस्लिम माणूस, शोषित वंचित समाज हा सत्तेमध्ये असला पाहिजे, नगरसेवक, आमदार, खासदार असला पाहिजे आणि सत्ता या गोरगरिबांच्या घरापर्यंत गेली पाहिजे, अशी दादांची धारणा होती. परंतु या देशातले जातीवादी लोक, सनातनी लोक हे दादाला सतत विरोध करायचे. दादा सत्तेमध्ये जरी भाजपसोबत गेले तरी दादाने फुले आंबेडकरी शिवशाही विचार सोडला नाही. दादांनी सांगितलं, माझी राजनीतिक समजूत आहे, माझा विचार हा आंबेडकरी विचार आहे. दादा नेहमी सर्व जाती धर्मांच्या कार्यक्रमावर जायचे, सर्वांना सहकार्य करायचे, सर्वांना मदत करायचे. असा दादा पुन्हा होणं नाही. आणि ही राष्ट्रवादी काँग्रेस.